नमस्कार, मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या काळातील तब्बल 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती दिली आहे. अनुभव नसताना कंपनीला साफसफाईचं कंत्राट दिल्याचा ठपका देण्यात आला आहे. यामुळे आता तानाजी सावंत यांच्या काळातील 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती देण्यात आली आहे. हा शिवसेनेसाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान जर एखाद्या गोष्टीत अनियमितता असेल तर तपासणी करणं क्रमप्राप्त असतं, अशी प्रतिक्रिया यावर आताचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. अनुभव नसताना कंपनीला साफसफाईचं कंत्राट दिल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. यामुळे ही स्थगिती देण्यात आली आहे. दरम्यान यावरून आता शिवसेना ठाकरे गटानं सरकारवर निशाणा साधला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. तानाजी सावंत यांच्या आरोग्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातील 3200 कोटी रुपयांच्या कामांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली. यावर प्रतिक्रिया देताना कैलास पाटील यांनी म्हटलं की, ज्यावेळी तानाजी सावंतांनी 3200 कोटींच्या कामांना मंजुरी दिली त्यावेळी देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात होते, ते उपमुख्यमंत्री होते, मग तेव्हा ते गप्प का होते, असा सवाल कैलास पाटील यांनी केला आहे. महाराष्ट्रातील जनतेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं, असं कैलास पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या काळातील तब्बल 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती दिली आहे. अनुभव नसताना कंपनीला साफसफाईचं कंत्राट दिल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. यामुळे ही स्थगिती देण्यात आली आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मात्र यावरून आता विरोधक सरकारची कोंडी करण्याची शक्यता आहे. ज्यावेळी तानाजी सावंतांनी 3200 कोटीच्या कामांना मंजुरी दिली त्यावेळी देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात होते, ते उपमुख्यमंत्री होते, मग तेव्हा गप्प का होते, असा सवाल आमदार कैलास पाटील यांनी केला आहे.